लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, सरकारी योजना या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर लाडक्या बहिणींनो, कालपासूनच तेरावा हप्ता वाटप प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर मोस्ट ऑफ प्रत्येक महिलांना, जे पात्र महिला आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले असतील. तर लाडक्या बहिणींनो, कुठेही काळजी करू नका. आज पण मोठ्या प्रमाणात वाटप होणार आहे आणि काल जेवढे वाटप झाले तेवढे झाले, पण आजपासून पुन्हा वाटप होणार आहे. काळजी करू नका, कारण खूप सारे मेसेज आले की आम्हाला हप्तेच आले नाही, आम्ही डोंबिवलीवरून आहोत. तर हप्ते येतील. ही प्रक्रिया आता उद्या उद्या रक्षाबंधन आहे, बरोबर? आज जेवढे होईल तेवढे करणार आहे. उद्या परवा सुट्टी आहे, सोमवार मंगळवारापर्यंत वाटप प्रक्रिया सुरू राहील. म्हणून कुठेही का पॅनिक होऊ नका आणि टेन्शन घेऊ नका. तुम्ही पात्र आहात तर तुम्हाला पैसे तर मिळणारच आहे, पण तुम्ही एकदा घरी चेक करून घ्या तुमचे खरंच पैसे आले आहे की नाही, नाही तर बँकेमध्ये जाऊन एंट्री वगैरे करून घ्या. तर तुम्हाला हप्ते वाटप प्रक्रिया जी सुरू झालेली आहे ते सरसकट जेवढे महिला आहे तेवढे सर्वांना देणार आहे. कोणत्याही प्रकारे तपासणी करून त्यांना वगळण्यात येणार नाही. तर काळजी करू नका लाडक्या बहिणींनो. सर्वात मोठी माहिती, सर्वात मोठी खुशखबर आहे तुमच्या सर्वांसाठी. आता हा झाला तेरावा हप्त्याचा टॉपिक. आता काय काय महिला बोलतील ऑगस्टचे पण देणार होते, त्याचं काय झालं? तर तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता नऊ तारखेनंतर वाटप प्रक्रिया पुन्हा सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये जून जुलैचं तर आता देणारच आहे, रक्षाबंधन भेट ऑगस्ट असे दोन महिन्याचे हप्ते एकत्र देण्यात येणार आहे. ज्या महिलांना जूनचा हप्ता आला नाही त्यांना जून आणि ऑगस्ट, आणि ज्या महिलांना आला आहे तर त्यांना फक्त ऑगस्ट महिन्याचाच हप्ता देणार आहे. अशा प्रकारे ही सगळी वाटप प्रक्रिया चालू आहे. त्यामध्ये काळजी करू नका आणि कुठेही पॅनिक होऊ नका का आम्हाला पैसे मिळालेले नाही, हे ते येतात, सगळ्यांना पैसे येतात, पण थोडा टाईम लागतो. तर ह्या प्रकारे पैसे वाटप प्रक्रिया चालू झालेली आहे सरकारकडून. तर ज्या ज्या महिलांना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, आम्ही ह्या जिल्ह्यामधून आहोत आणि आम्हाला एवढे एवढे पैसे मिळालेले आहे, हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि कुठेही काळजी करू नका, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, प्रत्येक लाडक्या बहिणींपर्यंत आपला व्हिडिओ पोचायला पाहिजे. खूप महत्त्वाची आणि खूप अगत्याची माहिती आहे.